सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. 3-4 दिवस झाले नाशिकवरून परभणीपर्यंत ट्रेनमध्ये प्रवास केला. प्रवास करताना मला हे दोघं जे बाबासाहेबांच्या गाण्याहून त्यांचे पोट भरत होते, आपल्याला त्यांच्या गाण्यातून बाबासाहेब सांगत होते. मला खूप भारी वाटलं त्यांचे गाणे ऐकून की त्यांना डोळे नसूनसुद्धा त्यांना बाबासाहेब कळाले आणि आपल्याला डोळे असूनसुद्धा आपण त्या काही कागदी नोटांसाठी विकलो गेलो. माझ्या बोलण्याचा काही जणांना रागसुद्धा येत असन, पण मित्रांनो, राग येत असन तर सॉरी बरं का, पण जे खरं आहे तेच. बाबासाहेब स्वतः उपाशी राहिलेत आणि आपल्यासाठी सोन्याचे दिवस आणले, ते म्हणजे माझे बाबासाहेब. बाबासाहेबांनी त्या काळी खूप कष्ट सहन केले, स्वतः वर्गाच्या बाहेर बसले आणि आपल्यासाठी सोन्याचे दिवस आणले, ते म्हणजे बाबासाहेब. बाबासाहेबांनी जर त्यावेळी जर हा विचार केला असता का मी वर्गाच्या बाहेर बसून शिकू का, तर आज आपलं सोन्याचे दिवस आले नसते. कसं आहे ना, बाबासाहेबांची खूप उपकार आहेत आपल्यावर. बाबासाहेबासारखे आणि माझा काही समाज हा त्यांची आता जात दाखवायला आणि जे बी म्हणायला सुद्धा लाजतोय ना. काय विचार केला होता बाबांनी का माझा समाज माझ्यासाठी खूप मोलाचा. बाबासाहेबांनी जे त्यांना भेटणारे.